तालुक्यातील लोणारवाडी अर्थात शास्त्रीजी नगर येथील ग्रामपंचायतीचे उपसरपंच कैलास रामनाथ गोळेसर यांनी इतर सहकारी सदस्य यांना सह संधी मिळावी त्याप्रमाणे रोटेशननुसार उपसरपंच पदाचा राजीनामा दिल्याने रिक्त झालेल्या जागेवर उपसरपंच पदाची निवडणूक
बुधवार दिनांक चौदा मे रोजी.
ग्रामपंचायत कार्यालय येथे पार पडली. प्रतिभा ज्ञानेश्वर लोणारे यांचा एकमेव अर्ज निर्धारित वेळेत प्राप्त झाल्याने त्यावर सूचक म्हणून अर्चना दत्तात्रय पाचोरे यांनी सही केली. निर्धारित वेळेत एकच अर्ज प्राप्त झाल्याने प्रतिभा ज्ञानेश्वर लोणारे यांची बिनविरोध निवडणूक घोषित करण्यात आली. त्यावेळी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून ग्रामविकास अधिकारी अनंत कोळी यांनी कामकाज पाहिले. यावेळी आयोजित केलेल्या सभेच्या अध्यक्षस्थानी सरपंच जयश्रीताई लोणारे या होत्या. तसेच ग्रामपंचायत सदस्य कैलास गोळेसर, तुकाराम मिठे, संभाजी पवार, योगेश लोणारे, अर्चना पाचोरे, सुमन बेर्डे, पूनम बोराडे, कुसुमताई माळी, ग्रामपंचायत कर्मचारी सुखदेव मिठे, पद्मा मिठे हे देखील उपस्थित होते. तसेच ग्रामस्थांच्या वतीने माजी सरपंच डॉक्टर सदाशिव लोणारे, पोलीस पाटील विक्रम भगत, निवृत्त लोणारे, दत्तात्रय पाचोरे, ज्ञानेश्वर लोणारे, विठ्ठलदादा लोणारे, खंडेराव लोणारे, शंकर पगर, कैलास मिठे, सोमनाथ मिठे, गणेश लोणारे आदी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपसरपंच प्रतिभा लोणारे यांचा ग्रामस्थांच्या वतीने व ग्रामपंचायतीने सत्कार केला. तसेच दहावीच्या परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या गावातील पहिल्या पाच विद्यार्थ्यांचा म्हणजेच कार्तिकी कोटकर, सृष्टी कोटकर, सृष्टी मिठे, साईराज पवार, सुजल लोणारे या विद्यार्थ्यांनी गावात भरघोस गुण मिळवून उत्तीर्ण झाल्याबद्दल त्यांचा प्रतिनिधिक स्वरूपात सत्कार करण्यात आला. उपसरपंच निवडीनंतर एकच जल्लोष करून फटाक्यांची आतिषबाजी करून गुलालाची उधळण करून आनंदोत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात आला. यावेळी अनेकांनी नवनियुक्त सरपंच प्रतिभा ज्ञानेश्वर लोणारे यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. एस सी एन न्यूजसाठी समाधान आव्हाड.
आज रोटेशन पद्धतीने उपसरपंच पदाची निवडणूक पार पाडली. मागच्या कैलास रामनाथ गोळेसर हे उपसरपंच पदाचा यांनी स्वखुशीने राजीनामा दिला आणि त्या त्यानंतर एकमेव असा प्रतिभा ज्ञानेश्वर गो लोणारे यांचा एकमेव अर्ज आल्याने त्यांची उपसरपंचपदी नियुक्ती करण्यात आली. त्याबद्दल मी त्यांचे हार्दिक अभिनंदन करते.
आज या ठिकाणी आमची लहानी भाऊजाई प्रतिभा लोणारे हिची उपसरपंचपदी रोटेशननुसार निवड झाली. ग्रामपंचायतच्या आमच्या निवडणुकीच्या ठरलेल्या काला प्रोग्रामप्रमाणे सर्वांना संधी मिळाली पाहिजे हे आमचं सर्वांच्यामध्ये ठरलेलं आहे. त्यानुसार तिला संधी दिली. तिने आणि सरपंच या दोघींनी ह्या गावचा विकास भरभराटीने कसा होईल, इथल्या अडीअडचणी काय त्या समजून घेऊन जास्तीत जास्त चांगलं कार्य करावा अशी मी ग्रामस्थांच्या वतीने, पूर्ण ग्रामपंचायतीच्या वतीने आणि आमच्या परिवाराच्या वतीने अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.
लोणारवाडी ग्रामपंचायत आणि लोणारवाडी ग्रामस्थांना माझे मनपूर्वक मी त्यांचे आभार मानते, कारण त्यांनी मला उपसरपंच पदा पदासाठी दोन वेळा निवड केल्याबद्दल मी सर्व नागरिकांचे आणि ग्रामपंचायत सदस्य किंवा इतर व्यक्तींचे आभार मानते. धन्यवाद.